महाराष्ट्राचा कर चुकवून गोवा बनावटीच्या मद्याची वाहतूक करणारी एक गाडी आज पहाटे Kolhapur आतील हॉकी स्टेडियम परिसरात अडवण्यात आली. यावेळी मद्याची तस्करी करणारा शिरोड्यातील डॅरेल फर्नांडिसला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं अटक केली. त्याच्याकडून दहा लाख सहा हजाराचं मद्य आणि चारचाकी गाडी जप्त करण्यात आली आहे. गोवा राज्यातून महाराष्ट्रात मद्याची तस्करी केली जाते, त्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी नजर ठेवून आहेत. एका चारचाकी वाहनातून लाखो रुपयांचं मद्य Kolhapur आत येत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे आणि उपअधीक्षक युवराज शिंदे यांना मिळाली. त्यानुसार विविध भरारी पथकं सावध झाली. आज सकाळी एक चारचाकी गाडी हॉकी स्टेडियम ते सायबर रस्त्यावरून जात होती. निरीक्षक रोहिदास वाजे, दुय्यम निरीक्षक सत्यवान भगत, सरिता पाटणे, जवान राहुल गुरव, गणेश सानप, पंकज खानविलकर यांच्या पथकानं ती गाडी अडवून वाहनाची तपासणी केली. त्यावेळी त्यामध्ये गोवा बनावटीचं किमती मद्य दिसून आलं. बाजारभावाप्रमाणे या मद्याची किंमत सुमारे दहा लाख सहा हजार रुपये आहे. महाराष्ट्राचा कर चुकवून आणलेलं हे मद्य आणि गाडी ताब्यात घेऊन शिरोडा आसगाव इथल्या डॅरेल फर्नांडिसला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं अटक केली आहे. आजवर मद्य तस्करीच्या शेकडो कारवाया झाल्या तरी गोव्यातून होणारी मद्याची आवक काही थांबत नाहीये.